methi ka laddu बनवतोय आपण. हे तांदळाचं पीठ आहे, मी कमी गॅसवरती ह्याला भाजून घेते. तर मी सगळं दाखवते तुम्हाला काय काय मी घेतले ते लाडवासाठी. ही मेथी आहे, ही मेथीला पण मी भाजून घेतलंय. हे दोन टेबलस्पून आहे. हे गव्हाचं पीठ, ह्याला पण मी भाजून घेतलंय. हे बेसन आहे, ह्याला मी भाजणार आहे. हे सुकं खोबरं अर्धी वाटी, ह्याला पण भाजायचं आहे आपल्याला. हा गूळ आहे, हे हलीम आहे आणि हे डिंक आहे, दीडशे ग्राम डिंक, दीडशे ग्राम हलीम आणि बाकी सगळं शंभर शंभर ग्राम, फक्त मेथी पन्नास ग्रॅम. आणि हे एक वाटी तूप आहे, हा गूळ आहे. हे सगळं मी हा डिंकाला पण भाजून घेतलं, तर बघा कसे दाणे दाणे झालेत त्याचे. तर आता हे सगळं हलीम पण मी भाजून घेतलेत. आता हे सगळं मिक्स करताना मी तुम्हाला दाखवते. ते बेसन घातलंय एकदम कमी गॅसवरती, चांगलं भाजून घ्यायचं, त्याचं सुगंध आला पाहिजे मस्त असा खमंग, तोपर्यंत सगळे पीठ. मेथी वाटून घेतली आहे, आता मी ह्या प्लेटमध्ये काढते. तसंच हलीम आणि डिंक पण आपण वाटून, गव्हाचं पीठ भाजून घेतलंय, तांदळाचं पीठ भाजून घेतलंय, बेसन भाजून घेतलंय, हलीम भाजून घेतलेत. आता ह्याला वाटायचं आहे. खोबरं भाजून घेतलंय, डिंक भाजून घेतलाय, हा एक टेबलस्पून ओवा आहे तो पण भाजून घेतलाय. ही मेथी भाजली आणि आता मी तिला वाटून घेतली आहे. आणि हा गूळ आहे आणि हे तूप आहे. बस एवढं लागतं आपल्याला लाडू बनवायला. आता आपण घी गरम करूया, पहिला हे वाटून घेऊया. ठेवले गरम करायला. हे सगळं भाजलेलं आहे तेच आहे, खोबऱ्याचं असू देत काही नाही. घी घालूया. घी हे झालं की त्याच्यात गूळ घालूया. आता आपलं साजूक तूप, मी घी घी म्हणते, हे साजूक तूप आहे गाईचं. आता गूळ घालूया आणि तो विरघळून घेऊया आणि मग हे सगळे पावडर घालून लाडू वळूया. ह्याला ह्याच्यामध्ये चांगलं विरघळून घेऊया. गूळ विरघळतोय. हे आपलं चांगलं मिश्रण झालं, थोडंसं थंड करूया आणि मग हे सगळं घालूया त्याच्यामध्ये.
आपला गूळ पण चांगला विरघळला आहे. आता हे सगळं आपण ह्याच्यात जे आपले सगळे जिन्नस आहेत ते घालून हलवून घेऊया. आता हे सगळं मी मिक्स केलं आहे एकदाच. आता एक गरम आहे, गरम गरमच म्हणजे थोडंसं थंड होऊ द्या आणि लाडू वळून घेऊया आपण. हे बघा, तुम्हाला केवढी मोठी साईज हवी आहे ती तुम्ही घ्या. मस्त मस्त लाडू.